हाय मैत्रिणीनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर चला आजची सुरुवात काहीतरी वेगळं करू असं ह्या विचाराने मी आज हा छोटासा सिरॅमिकचा पॉट कलर करायला घेतलेला आहे. तसा म्हणायला गेलं तर आम्हाला खूप दिवसापासून कलर करायचा होता, पण काही ना काही कारणामुळे ते राहूनच जायचं. तर म्हटलं चला आज फायनली ह्याला कलर करूनच घेऊ, त्यामुळे ते अजून छान दिसेल, छान लुकिंग येईल, म्हणून मी हा कलर करायला घेतला होता. तसा मी पट झाड लावून ठेवलं होतं ते गार्डनमध्ये, पण ते खूपच सिम्पल सिम्पल दिसत होतं आणि काही एवढं म्हणजे ॲट्रॅक्टिव्ह एवढं असं वाटत नव्हतं. म्हणून म्हटलं चला याला छानपैकी कलर करू आणि मग ह्याला मस्त गार्डनमध्ये ठेवू, म्हणजे गार्डनची शोभाही आणखीनच वाढेल, म्हणून हा कलर करत होती मी. मी कलर करायला तर घेतला होता, पण काय कलर करावं हे काही सुचतच नव्हतं. म्हणजे डिझाईन करावी का असे प्लेनच कलर द्यावे असा विचार चालला होता. डिझाईन जरी केली असती तर ते एकसारखेपणा म्हणजे लहान मोठी डिझाईन होत होती. मी करून बघितली आधी थोडीफार, पण ती काही मला म्हणावी तशी आवडलीच नाही. मग नंतर विचार केला केला जाऊ दे तिकडे, त्याला प प्लेनच कलर असा देऊन टाकू, म्हणून मी असा प्लेन कलर करायला घेतला. आणि प्रत्येक लेडीज किती स्पेशल असते ना, म्हणजे ती प्रत्येक लेडीज का मध्ये काही ना काही कलागुण दडलेले असतात. फक्त काही आपले त्या कलागुणांना प्रोत्साहन देतात, काही काही कारणास्तव आपले कलागुण दाबून ठेवतात. असंच असतं ना प्रत्येक लेडीजचं. पण मग आणि ती म्हणजे किती जिद्दी असते ना, एखादी गोष्ट करायची ठरवली जर लेडीजनं ती खरंच करून दाखवू शकते बरं का. आणि असे कितीतरी उदाहरण आपण बघतोय आजच्या समाजात. आणि खरंच लेडीज किती स्पेशल असते ना, तिनं घर सांभाळायचं किंवा संसार करायचं म्हटलं, मुलं बाळं सांभाळायची म्हटलं तर ती प्रत्येक गोष्ट नेटानं आणि खरंच जिद्दीनं करते बरं का. आणि मुलांचा अभ्यासापासून त्यांचा आवरण्यापर्यंत खरंच कोणती लेडीज असं म्हणजे मागे पडूच शकत नाही त्यांचा हक्क बजावण्यापासून. तरी स समाजात आपल्या लेडीजांना कसं दुय्यम स्थान दिलं जातं ना, पण आता खूप म मेंटॅलिटी माणसांची बदललेली आहे आणि लेडीजही खूप बदलून गेलेल्या आहेत. म्हणजे त्या स्वतःला कधी कमी समजतच नाहीत आणि समजायचं तरी का, त्या एवढ्या स्पेशल असताना समजण्याची गरजच नसते. आणि म्हणूनच आपण खरंच स्वतःला कधीच असं कमी लेखायचं नाही बरं का. आणि इकडे मी चाललं होतं पॉट रंगवत होते, तो आता त्याला अजून थोडंसं ॲट्रॅक्टिव्ह करावं म्हणून इथे मी ना ब्ल्यू कलरचे डॉट्स डॉट्स देत होते. आणि मी आता अशा काही गोष्टी करायला घेतल्या म्हणजे हिची तिथं हजेरी असणे महत्त्वाचीच असते, कारण हिलाही असं खूप आवडतं बरं का करायला. आणि माझ्यापेक्षा दोनपट तिच्यामध्ये कलागुण भरलेले आहेत बरं का. आणि खरंच तिचं हातात पण खूप कला असं आहे बरं का. आणि काही तिने अशा वस्तू बनवलेल्या आहेत, मी कधीतरी तुम्हाला दाखवेन त्या. आणि खूप छान छान अशा वस्तू तिनं बनवलेल्या आहेत, म्हणजे तिच्या डोक्याला तिने बनवलेल्या आहेत. आणि बघा ना, हा पॉट आता किती सिम्पल होता आणि किती म्हणजे असा आप वाटणारी नाही किचनच्या वापरातला हा पॉट होता. आणि कलर केल्यामुळे किती त्याला असा युनिक असा लुक आलेला आहे. आणि हाच जर आपण पॉट विकत घ्यायला गेलो तर किती म्हणजे महाग भेटतात ना. आणि ह्या दिवाळीच्या काही पणत्या होत्या आणि त्याच्या पण मला काहीतरी बनवायचं होतं. खूप दिवसापासून चाललं होतं काहीतरी बनवू. आणि ह्या एकदम सिंपल अशा पणत्या होत्या आणि माझ्याकडे भरपूर अशा पणत्या आहेत बरं का, पण मी त्या वापरता येतील म्हणून ठेवल्या आहेत, तशाच दिवाळीला यूज करता येतील म्हणून ठेवल्या आहेत. आणि ह्या सिंपल पणत्यांचं काहीतरी बनवू म्हणून मी आता ह्या पणत्या काढलेल्या आहेत. आता काय बनवायचं ह्याची तरी मला आयडिया नाही आहे अजून, तरी क ॲटलिस्ट कलर तरी करून ठेवू म्हणून ह्या पणत्या मी कलर करायला घेतलेले आहेत. आणि हे ॲक्रेलिक कलर खरंच खूप छान आहेत बरं का. मी बरेच दिवसापासून वापरते, तरीही पाण्यात वगैरे यूज केला तरी या वस्त म्हणजे ज्या वस्तूला आपण हा कलर दिला आहे त्या पाण्यात जरी यूज केला तरी त्यांचा कलर जात नाही. म्हणजे नुसतं पाण्यातून काढला तरी नाही जाणार, थोडंसं आपण रब केलं तर हा जाऊ शकतो. पण शक्यतो आपण म्हणजे जरी धुतलं सिंपल पद्धतीने तर हा खरंच कलर जात नाही. आणि खूप छान असे कलर आहेत बरं का. आणि कलरचा थिकनेसही छान आहे, म्हणजे आपण जर दिला तरी एकदम फ्रेश असे कलर वाटतात हे. आणि मला ना असे कलरिंग वगैरे करायला किंवा काही गोष्टी बनवायला पहिल्यापासूनच आवड होती बरं का. म्हणजे लग्नाच्या अगोदरपासूनही मी अशा गोष्टी भरपूर केलेल्या होत्या. तुम्हाला आठवतं आहे का बघा, अगोदर ते ज्वेलरी बनवायचा ट्रेंड आला होता, म्हणजे कुंदन वगैरे भेटायचे असे आणि त्याच्यापासून ज्वेलरी बनवली जायची. आणि तसेही मी खूप ज्वेलरी बनवलेल्या होत्या बरं का, म्हणजे असं सेट वगैरे बनवलेले होते आणि खूप छान वाटायचे ते. म्हणजे त्या काळात तो ट्रेंडच होता. असे मला खूप आवड, काही काही गोष्टी बनवायची खूप आवड होती. आणि मी हा अशा पद्धतीने सगळे कलर करून घेतलेले आहेत पणत्या. म्हणजे मी मल्टी कलरच दिला आहे प पणत्यांना, कारण ना मागे मी एक बनवलं होतं डी आय वाय, त्याला ना मी असा पूर्ण ब्लॅक कलर दिला होता आणि त्याच्यावर गोल्डन कलरची डिझाईन बनवली होती. आणि मी दाखवेन तुम्हाला ते पण कधी तर. आणि ते मी असं हँगिंग बनवलं होतं. आणि आता ह्याला पण मी असे मस्त कलर देऊन घेतलेले आहेत आणि वेगवेगळ्या शेपचे असे मिरर चिपकवलेले आहेत. आता ह्याच्यापासून काय बनवते ते तुम्हाला पुढे कळेलच. अशा पद्धतीने मी कलर करून त्याच्यावर मस्तपैकी असा मिरर वर्क केलेला आहे आणि छान वाटतायत ना. आहे असा काहीसा लुक दिसतोय सर्व पणत्यांचा. आता ह्याचं काय बनवायचं तर अजून तरी आयडिया नाही आहे, पण जेव्हा बनवेल ते नक्की तुमच्याशी शेअर करेल. आणि मी अशा गोष्टी बनवते म्हटल्यावर हा कशाला मागे राहील. आणि हाही पुठ्ठा आणि कात्री घेऊन बसला होता, चाललं होतं मला काहीतरी बनवायचं आहे. बनवायला तर काही येत नाही बरं का त्याला अजून लहान असल्यामुळे, पण आपलं जाऊ दे, खेळतो ना एकाच ठिकाणी शांत बसून, म्हणून मीही त्याला जास्त काही हे केलं नाही, जाऊ दे खेळतोय तर खेळू दे ह्या विचाराने चाललं होतं.
आणि इथं आता संध्याकाळचा टाईम झाला होता, म्हणजे चार साडेचार असं काहीतरी वाजले होते. आणि म्हटलं चला आता मस्तपैकी स्पेशल असा चहा करून प्यावावा. आणि थंडीचे दिवस असल्यामुळे चहा थोडासा लवकरच प्यावासा वाटतो. म्हणजे एवढ्या लवकर माझा चहाचा टाईम नसतो बरं का, तरीही थंडीमुळे थोडासा आता थोडं लवकरच चहा करते आणि पिते. आणि चहा म्हणजे पाहिजे हा पाहिजेच असतो चहा. सकाळ संध्याकाळ एक टाईम का होईना मला चहा लागतोच लागतो. आणि मी जास्त चहा पिते असं पण नाही बरं का, पण सकाळचा आणि संध्याकाळचा हा चहा मला कन्फर्म लागतोच. आणि इकडे यांना पेरू खायचा होता आणि हिने तर पेरू कापून घेतला होता, पण हा पण म्हणत होता मीच कापतो. दीदीने मस्त कापले तसे तू नको हे.
त्यापेक्षा एकदम भारी भारी एवढा भारी काप ना.
तुझा व्हाईट पेरू आहे वे.
अ?
तुझा व्हाईट पेरू आहे.
होय काय?
हम्म.
या. बघू बघू. येस. अरे एवढं भारी का
हम्म.
आई व्हाईट बाबा एकदम दुनियाचे सगळे खतरनाक पेरू असतात खायला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याची चव एकदम भारी असते.
हो धर. थांब, मी मीठ देते. हा.
एकदा खोलून गेलो.
थांब थोडंसं. हो बस, जा जा. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू, बाय.